हॅलो, हाय, मी माझ्या फॅमिलीबरोबर देवबागजवळ फिरायला आलेलो आहे आणि देवबागमध्ये मी तुम्हाला 6 वेगवेगळे पॉईंट दाखवणार आहे. या छोट्याशा होडीने मी सफर केलेली आहे. चला बघूया माझ्याबरोबर देवबागजवळील हे 6 पॉईंट. हे सगळे 6 पॉईंट समुद्रातीलच आहेत. सर्व पॉईंट्सची नावं मी तुम्हाला सांगतो. संगम पॉईंट, क्रोकोडाइल पॉइंट, सीगल पॉइंट, 4 नंबरला आहे भोगवे बीच, केरळा पॉईंट आणि सुनामी पॉईंट असे हे 6 पॉईंट आहेत. आम्ही सगळी पूर्ण आमची फॅमिली 14-15 जणांचा ग्रुप आहे. आम्ही देवबाग ह्या गावातून ह्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि संध्याकाळचे जवळपास 6 वाजले आहेत. आणि बघूया माझ्याबरोबर हा पूर्ण परिसर, संगम देवबाग जवळील हे 6 पॉईंट कसे आहेत ते. परतीच्या प्रवासातून परत येणारी एक बोट आपल्याला समोरच दिसत आहे आणि आता आपल्याला एक समोर हाऊस बोट दिसत आहे. हाऊस बोट म्हणजेच या बोटमध्ये आपण जेवू शकतो आणि पूर्ण दिवसभर राहू शकतो. ते राहण्यासाठी, जेवणासाठी पूर्ण सगळी सोय, बेडरूम देखील आहे. अशीच ही संकल्पना आहे, केरळमधून आलेली आहे. केरळमध्ये अशा प्रकारच्या बऱ्याच होड्या आहेत. ही देवबागमध्ये एकच हाऊस बोट आहे, पण ती थोडी महाग आहे. पण खूप सुंदर अशी संकल्पना आहे हाऊस बोट. भारतामधील केरळमधील अलेप्पीमध्ये आणि जम्मूमधील दल सरोवर या भागांमध्ये पर्यटकांसाठी अशा बऱ्याच बोटी तयार केलेल्या आहेत. हाऊसबोट म्हणजेच घर म्हणून वापर करण्यासाठी डिझाईन केलेली एक होडी. आता आपण ह्याच्या पुढे जाणार आहोत संगम पॉईंट या दिशेने. संगम देवबाग हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण तिथेच मालवण तालुक्याची हद्द संपते आणि वेंगुर्ला तालुक्याची हद्द सुरू होते. वेंगुर्ला तालुका, भोगवे बीच इत्यादी परिसर आपण इथून पुढे पाहू शकतो. या संगम पॉईंटजवळच आपल्याला एक मंदिर दिसत आहे, ते आहे शंकराचं मंदिर आहे, मोबरेश्वर शंकर मंदिर आहे. आणि हाच आहे तो संगम पॉईंट. कर्ली नदी जिथे समुद्राला मिळते तोच हा संगम देवबाग पॉईंट. याच्या पुढील पॉईंट आहे क्रोकोडाइल पॉइंट. क्रोकोडाइल पॉइंट म्हणजेच डोंगराला आलेला मगरीचा आकार आहे. समोर हे बघा मगरीचं तोंड आहे आणि पुढे पूर्ण शरीर, पाठ आणि शेपूट अशा प्रकारचा तो डोंगर आहे, त्यालाच म्हणतात क्रोकोडाइल पॉइंट. ह्याच्यानंतर आपण बघणार आहोत सीगल पॉइंट. संगम देवबाग पॉईंटच्या थोडंसंच पुढे गेल्यावरती आपल्याला सीगल पक्ष्यांचा थवा जिथे समुद्रात थांबतो अशी एक छोटीशी जागा आहे. ती आत्ता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही, पण संगम पॉईंटच्या थोडंसं पुढे आहे. तिथे ऑस्ट्रेलियन सीगल पक्षी आराम करण्यासाठी येतात. समुद्रात पोहून दमून आल्यानंतर तिथे आराम करत छोटीशी असं एक बेट आहे आणि ते सीगल पॉईंट तयार झालेलं आहे. संध्याकाळच्या वेळी हा पॉईंट नाही दिसत, शक्यतो दिवसा किंवा दुपारी आलो तर आपल्याला तो सीगल पॉईंट दिसू शकतो, समुद्रामध्येच आहे.
पुढील पॉईंट आहे भोगवे समुद्रकिनारा. भोगवे समुद्रकिनारा देखील फारच स्वच्छ आणि सुंदर आहे. इथेच मराठी चित्रपट श्वास या पूर्ण चित्रपटाचे शूटिंग या भोगवे बीचवरतीच झालेलं आहे, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि सूर्य मावळत आलेला आहे. खूप सुंदर असा सूर्य माझ्या मोबाईलमध्ये कॅप्चर केला आहे. बघा तुम्हाला कसा आवडतोय तो, नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यात जास्ती मला सूर्योदय आणि सूर्यास्ताचेच फोटो काढायला आवडतात आणि मी आज सूर्यास्ताचा व्हिडिओ केलेला आहे. बघा तुम्हाला कसा वाटतोय नक्कीच सांगा. मी कोकणामध्ये फॅमिलीबरोबर फिरायला गेलेलो 15 मेच्या जवळपास आणि आता जूनचा पहिला आठवडा आला आहे आणि आत्ता मी तो व्हिडिओ अपलोड करतो आहे. आणि याच्या पुढील पॉईंट आहे केरळा पॉईंट. केरळा पॉईंट म्हणजेच भोगवे बीचच्या बाजूलाच नारळाची झाडे लावलेली आहेत जवळजवळ अशी खूप सुंदर, आणि त्या पॉईंटला नाव दिलेलं आहे केरळा पॉईंट. खूपच सुंदर असा पॉईंट आहे हा. आपला पुढील पॉईंट आहे त्सुनामी आयलंड. हा त्सुनामी आयलंड कसा तयार झाला ते मी आधी तुम्हाला सांगतो. 2004 साली त्सुनामी लाट आली आणि त्या लाटेमुळे नैसर्गिकरित्याच या ठिकाणी मालवण या ठिकाणी हे छोटंसं बेट तयार झालं. या बेटावर आपल्याला water scooter, jet ski, speed boat, banana ride, bumper ride, paddle boat आणि कायकिंग आणि पॅरासेलिंग अशा प्रकारच्या राईड्सचा आनंद आपण इथे घेऊ शकतो. तसेच या बेटावरती आपल्याला मॅगी, पोहे किंवा छोटेसे स्नॅक्स पदार्थ देखील खायला आहेत. चहा, कॉफी देखील आपल्याला मिळू शकतो. हे समुद्राच्या पूर्ण भरती ओटीवरतीच आहे. जर ओहोटी असेल तेव्हाच आपण तिथे पाणी नसतं आणि जनरली इथे साधारण 2-3 फूट तरी पाणी असतंच आणि पूर्ण ओहोटी आल्यावरती इथलं पाणी कमी होतं या त्सुनामी आयलंडच्या पॉईंटवरचं. त्सुनामी आयलंड हे जे बेट आहे छोटंसं, हे 1 किलोमीटर इतकं लांब आहे. आणि आता आपण ह्या व्हिडिओच्या शेवटच्या दिशेने जात आहोत. हा व्हिडिओ संपत आलेला आहे. आता आम्ही हळूहळू किनाऱ्याच्या दिशेने जात आहोत आणि सूर्यास्त पण एकदम सुंदर दिसत आहे इथून. हा सदरचा आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
आयलंडच्या पुढेच आहे थोडं.